पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रांताधिकाऱ्यांनी आदेश देऊनही मुलाकडून पोटगी मिळत नसल्यानं पोटगी मिळवून देण्याची मागणी करत एका वृद्ध पित्यानं मंगळवारी सोमवार येथील जिल्हाधिकारी कार्यालयात विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. औषध घेतल्यानंतर पोटात त्रास सुरू झाला, त्यामुळं संबंधित वृद्धांनी ओरडायला सुरुवात केली. त्यामुळं घटनास्थळी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. यामुळे एकच गोंधळ उडाला. अधिकाऱ्यांनी वृद्धास उपचारासाठी सिव्हिलमध्ये दाखल केलं. दुपारी 2:45 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावर ही घटना घडली. सोपान वासुदेव राऊत, वय वर्ष 70, राहणार अरण, तालुका माढा असं या वृद्धाचं नाव आहे. राऊत यांच्यावर सध्या उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं समजतंय. कुर्डवाडीतील प्रांताधिकाऱ्यांकडे पोटगीसाठी प्रलंबित प्रकरणी प्रांताधिकाऱ्यांनी सोपान राऊत यांच्या बाजूनं निकाल दिला होता. दर महिना 10,000ची पोटगी मुलानं वडील सोपान राऊत यांना द्यावी असा आदेश प्रांताधिकाऱ्यांनी दिले होते. या आदेशाची अंमलबजावणी होत नसल्याची तक्रार घेऊन सोपान राऊत यांनी मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन विषारी औषध प्राशन केलं. जिल्हाधिकाऱ्यांनी घडलेल्या घटनेची माहिती घेत कुईवाडीच्या प्रांताधिकाऱ्यांशी बोलून राऊत यांना पोटगी मिळवून देण्याची सूचना केली आहे, अशी माहिती जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे.
नातेवाईकाच्या ताब्यात देऊ नका साहेब. मग मेडिकल कॉलेजला द्या, मेडिकल कॉलेजला गाडी.
हो, पहिला अँब्युलन्स बोलवा, नाहीतर प्रायव्हेट गाडी तुमची कुणाची तर घेऊन जावा, वाचवा त्याला. कलेक्टर साहेबांची गाडी घेऊन जावा, त्यांना वाचवा पहिला.
हो हो, काय
गाडी येते 2 मिनिटात गाडी येते. हॅलो,
हो हो,
काढायला नाही पाहिजे,
डॉक्टर पण आहे त्यांच्यासोबत. हॅलो.
बोलावा लगेच.
सकाळपासून बसलो, नंबर नाही मला हाकलून देते ती. कोणी तिथं भेटत. हे बघा, हे कागद कोण आहे जबाबदार? कोण गेले बघा, कोण आहे हे इथले? त्यांनी फक्त माध्यमांना सांगा, हे सरकार आहे का काय आहे, खोटं आहे का? हो, ते खरं आहे का खोटं आहे? हो.
चला परत बघू, चला चला.
चला.
राहू दे ते बॅग राहू दे.
बॅग राहू दे, चप्पल.
बॅग राहू द्या, चला.
चप्पल बिप्पल. चला चला.
विषय रोगर पिला, रोगर पिला, रोगर.